ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीतील संतोष कदम यांच्या खुनामागे अनेक घटनांची मालिका, मुख्य संशयित गजाआड होणार का? संतोष कदम यांच्या खुनानंतर पोलीस खात्यासह सांगली येथील राजकीय आणि प्रशासकीय क्षेत्रात खळबळ उडाली. माहिती अधिकारी कार्यकर्ता संतोष याने ज्यांना त्रास दिला असा संशय असणाऱ्यांनी त्याचा काटा काढला का, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. त्यामुळे खुनाच्या मागे अनेक घटनांचे कंगोरे तपासून पुढे येत आहेत. दरम्यान कदम यांचा खून सांगली परिसरात न करता शिरोळ तालुक्यात निर्जन स्थळी करण्यामागचं एक षडयंत्र असल्याचं बोललं जात आहे.
संतोष कदम यांनी माहिती अधिकाराचा वापर करून सांगलीतील पोलीस, महसूल, बिल्डर आणि राजकीय नेत्यांना मोठा त्रास दिल्याच्या कारणातून त्याचा खून झाला का? असे असले तरी नांदणी कुरुंदवाड वर्दळ नसलेल्या महामार्गावर त्याचा मृतदेह सापडणं यामागेही घटनांचा उलगडा होत आहे. तरीसुद्धा कदम याचा खून नेमका कुठे झाला हे अद्यापही स्पष्ट झालेलं नसलं तरी शिरोळ तालुक्यातील आलास, जयसिंगपूर, कोल्हापूर महामार्गावरील चौंडेश्वरी फाटा या ठिकाणी त्याचा खून करून नांदणी पुलाच्या पुढे वाहनासह त्याचा मृतदेह ठेवून मारेकऱ्यांनी पोबारा केला. संशयित तिघांच्या बोलण्यातून विसंगती स्पष्ट होत आहे. सूरज जाधव याचा घटनेत थेट संबंध आहे का, याचा तपास पोलीस करीत आहेत. कदम याच्या खुनात सांगली येथील एका नामचीन गुंडाचा तसेच व्हिडिओ गेम आणि देशी दारू दुकान संबंधातील नगरसेवकांचे नाव तपासात पुढे येत आहे. त्यामुळे पोलीस त्यांना ताब्यात घेणार का, याकडे सांगलीतील राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिलं आहे. कदम याने माहिती अधिकाराचा वापर करून पोलीस अधिकाऱ्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणीपासून ते त्यांच्या विरोधात जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे तक्रार करण्यापर्यंत तर अनेक राजकीय नगरसेवक कार्यकर्त्यांच्या विकास कामाबाबत महापालिकेत माहिती अधिकार लावून सोडले होते. अलीकडेच त्याने एका बियर शॉपीचा परवाना हा प्रश्न उचलून धरला होता. ही तक्रार एका माजी नगरसेवकाला वर्मी घाव बसला होता. या घटनेतूनच त्याचा गेम झाला का? संशयित जाधव याच्या तोंडातून या घटनेत मी नव्हतो असे तो म्हणत आहे, असे तपासातून पुढे येत आहे. जाधव याला दोघांनी शिरोळ येथे बोलावून घेतलं. तो मोटरसायकलवरून आला. ती वेळ सायंकाळी 6-6:30ची होती. त्याची मोटरसायकल सांगलीला घेऊन कोण गेला हा प्रश्न उपस्थित होतोय. जाधव ज्यावेळी गाडीत बसला त्यावेळी संतोष कदमचा मृतदेह पाहून त्याची गाळणी उडाली, अशी माहिती तपासातून पुढे येते. त्यामुळे कदम याचा खून नेमका कुठे झाला आणि यामध्ये सहभागी मुख्य कोण, तर पोलीस कोठडीतून तिघांच्या बोलण्यातून सांगलीतील एका नामचीन गुंडाचे नाव पुढे येत आहे. पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचणार का आणि या सगळ्यांचा मुख्य सूत्रधाराच्या मुसक्या आवळणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.